मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ब्लाऊजचा कटोरीचा पुढचा भाग आपल्याला कशा पद्धतीने तो शिलाई करायचा आहे. हे पहा बघू शकता इथे शोल्डरविषयीसुद्धा महत्त्वाच्या मी तुम्हाला टिप्स पण दिलेले आहेत आणि कटोरीची व्यवस्थित शिलाईसुद्धा सांगितली, टक्स पण मोजून दाखवला कशा पद्धतीने तो आपल्याला टाकायचा आहे आणि ह्याचं कटिंगसुद्धा मी तुम्हाला टाकलेलं आहे. पेपर कटिंग ते परफेक्ट मापाचं पेपर कटिंग आहे, ते ठेवूनच हे आपण कटिंग केलं आणि पुढचा भाग इथे मी तुम्हाला शिलाई करून दाखवला. आता या व्हिडिओमध्ये आपण पाठीचा भाग डिझाईनमध्ये कसा शिलाई करायचा डिझाईन करणार आहोत पाठीच्या भागाला, ते सुद्धा मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नंतर आपण हे शोल्डर जॉईन करून घेणार घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण डिझाईन बघणार आहोत पाठीच्या भागाला आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे. सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता ब्लाऊजची उंची आपली इथे पावणे चौदा घेतली होती, गळा मोठा आहे. हे पहा बघू शकता इथे साडेपाच शोल्डर टाकलं, जेवढं शोल्डर टाकलं आपण इथे साडेपाच तेवढाच मुंडासुद्धा इथे आपण साडेपाच टाकला होता, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथे गळा रुंदी अडीच ठेवलेली आहे, बघू शकता इथे पूर्ण खालीपर्यंतही अडीच ठेवलेली आहे आणि असं सरळ लाईन इथे ओढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता इथून तीन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, वरून तीन इंचावरती इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा असा मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे इकडच्या बाजूला. आता इथून काय करायचं आहे, खालीपर्यंत हे अडीच इंचाचं मार्किंग आहे तेच खालीपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मार्किंग करून घेतलं. आता इथून हा गळा किती तयार आहे तो फक्त लक्षात ठेवायचा आहे, आपला गळा किती तयार आहे. आता इथे काय करणार आहे, इथून सुरुवात करायची आहे, आपल्याला एक आकार द्यायचा आहे. पहा असा इकडे घ्यायचा आहे आणि असाच हा आकार आपल्याला खाली घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. थोडासा इथे गॅप ठेवायचा आहे, नंतर इकडच्या बाजूला हे मिळवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा बघू शकता इथे इथे मी अशा पद्धतीने हा आकार दिलेला आहे. एवढा इथे फक्त हा गळा तयार लक्षात ठेवायचा आहे. आपला शिलाई करून आणखीन हा गळा आपला इथे खाली जाणार आहे आणि एवढा सुद्धा इथे खाली शिलाई होणार आहे. एवढा आपला बरोबर तो गळा तयार होणार आहे. इथे ब्लाऊज पीसमधला काठ शिल्लक राहिलेला आहे तो आपण इथे काठ वापरणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करायची आहे कटिंग करायला. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथपर्यंत हे कट करून घ्यायचं आहे. परत खाली हे अशा पद्धतीने आपल्याला हे कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने खालीपर्यंत हे पूर्ण व्यवस्थित आपल्याला फक्त हा गळा लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही एवढं इथे मी कट करून घेते म्हणजे बरोबर तेवढ्या मापाचा इथे आपल्याला काठसुद्धा वापरायचा आहे, म्हणजे आणखीन डिझाईन आपली ते सुंदर दिसेल. आता इथे हा ब्लाऊज पीस आहे बघू शकता.
सुईचा ठेवलेला आहे. हे पहा सुईचा खाली उलट बाजू आहे. आपल्याला काय करायचं आहे, शिलाई करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचं आहे याच्यावरती. खूप सोपी पद्धत आहे. थोडंसं इथे मी ठेवलेलं आहे कारण की व्यवस्थित आपलं शिलाईमध्ये होईल म्हणूनसाठी. हे पहा इथे आता हे व्यवस्थित ठेवून काय करायचं आहे, इथून सर्व सर्वात आधी शिलाई मारून खालीपर्यंत मारून घ्यायची आहे. इकडच्या बाजूला पण त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता व्यवस्थित शिलाई झालेली आहे आपली. आता हे व्यवस्थित आपण कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित सावकाशमध्ये आपल्याला हे कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता हे आपण कट करू शकतो इथे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने थोडंसं ठेवा तिथे, कारण की ना शिलाई करणं तुम्हाला सोपं जाईल किंवा तुम्ही पिना लावून घेतलं तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हा आकार आता इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे खालीपर्यंत. हा सुद्धा इकडच्या बाजूचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा इथे बघू शकता, इथे असं शिलाईमध्ये घेतलेलं आहे, बघू शकता इथे सुद्धा. हे पहा बघू शकता इथून मग शिलाई अशा पद्धतीने इकडच्या बाजूला घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे हे पहा जर तुमची काठपदर साडी जर असेल सुंदर अशी डिझाईन सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. हे पहा अशा पद्धतीने छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. जास्त पण कट करू नका, कारण की काय होईल, अस्तर जर जास्त कट झालं तर आतल्या बाजूला जाईल. व्यवस्थित सावकाशमध्ये ते कट करायचं आहे. हे पहा इथे सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला ते कट मारून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता व्यवस्थित आपली शिलाई मारून झाली. हे पहा पाठीमागच्या बाजू सुद्धा बघू शकता, इकडची सुद्धा बाजू इथे बघू शकता. आता हे हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. पहा असं पलटी करून घ्यायचं आहे. कोपरा व्यवस्थित काढा. इथे स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे, पेन वापरला तरी चालेल. हे पहा सावकाश काढायचं आहे एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने. कोपरा इथे फक्त आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे तिथं आपलं एकसारखं येऊन जाईल. हे पहा इकडच्या सुद्धा बाजूचं आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा हा कोपरा आहे ना व्यवस्थित काढा अशा पद्धतीने. इकडच्या बाजूला घ्या, इथे सुद्धा व्यवस्थित असा हा कोपरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. सावकाश काढा एकदम. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने हा कोपरा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं एकसारखं तिथे येऊन जाईल आणि व्यवस्थित दिसायला तिथे दिसेल.
आणि गळासुद्धा इथला व्यवस्थित आकारसुद्धा तुमचा तिथे येऊन जाईल. हे पहा बघू शकता आकार तुमचा आणि इथे खालच्या बाजूला सुद्धा एकसारखं तुमचं इथे व्यवस्थित येऊन जाईल. आता इथे दोन्हीसुद्धा व्यवस्थित झालं आपलं काढून. आता इथे आपल्याला इथून सुरुवात करायची आहे शिलाई मारायला, ते इथपर्यंत घ्यायचं आहे. नंतर पाठीच्या भागाला सुद्धा हे पहा पाठीमागच्या बाजूने इकडून शिलाई मारायची आहे. त्याच पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला इथून शिलाई मारत मारत घ्यायची आहे गळ्याच्या आकाराला आणि नंतर पाठीमागच्या बाजूला घेऊन इथून आपल्याला सर्व शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता व्यवस्थित शिलाई मारून के झालेला आहे. बघू शकता आकार सुद्धा आपला इथे व्यवस्थित आला. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. आणि जर शिल्लक राहिलेला कपडा असेल ते पहा असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हे सुद्धा व्यवस्थित आपण शिलाई करून घेतलं. हे पहा आता इथे हा साईडचा राहिलेला कपडा आपल्याला व्यवस्थित इथे कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे बघू शकता व्यवस्थित आपलं हे शिलाई करून झालेलं आहे. इथे बघू शकता हा गळा आपण इथे कट करून घेतला. एवढ्या उंचीचा आपल्याला इथे डिझाईन करायची आहे. सा हे पहा ब्लाऊज पीसाचा काट काढून ठेवलेला आहे. हे पहा बरोबर एवढ्या उंचीचा तो काट आपल्याला इथे वापरायचा आहे. आता इथे काय करायचं, हे अस्तर आहे वरती ठेवायचं आहे असं आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. सर्वात आधी ते करायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे.
आता इथे बघू शकता अस्तर लावून झालेला आहे आतल्या बाजूला. आता हा खालच्या बाजूचा गळा तयार आहे. हा इथे ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, बरोबर व्यवस्थित मध्यभागी ठेवा असा आणि असं मार्किंग करून घ्या. हे पहा असं मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीचं मार्किंग करून घ्या आणि थोडासा जास्त कट करायचा आहे अशा पद्धतीने. इथे जास्त कमी पण कट करू नका. हे पहा इकडच्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे शिलाईमध्ये जास्त पकडा, जास्त असा अलीकडे सुद्धा घेऊ नका, त्यासाठी हे जास्त कट केलेलं आहे. आता इथे हा तयार केलेला ब्लाऊजचा पाठीमागचा भाग ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हे पहा इथे मार्किंग आहे बघू शकता. हे पहा असं व्यवस्थित ठेवून खालीपर्यंत घ्यायचं आहे. हे पहा इकडचे बाजूसुद्धा ह्याच्यावरती ठेवायची आहे अशा पद्धतीने मार्किंगवरती आणि इथे व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही काय करा, इथं मार्किंग करून घ्या, इथं सुद्धा एक मार्किंग करून घ्या. हे पहा असं ठेवून इथं पण एक मार्किंग करून घ्या आणि इथून हा जॉईन करून घ्या. खालून हा जॉईन केला तरी मग सुद्धा चालेल. इथे बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं शिलाई करून झालेलं आहे. आता इथे खालच्या बाजूला पाठीची पट्टी लावायची आहे, दीड इंचाची काढून घेतलेली आहे. इथून लावून आपल्याला आतल्या बाजूला ते पलटी करून घ्यायचं आहे आणि दापटीप टाकायची आहे. दापटीप टाकूनच मग ते आतल्या बाजूला पलटी करायचं आहे. ते सर्वात आधी आपण नॉड लावून घेऊया, म्हणजे लेस लावल्याच्या नंतर व्यवस्थित ती पॅक होऊन जाईल. मग नंतर लटकन आपण बनवून घेऊया. हे पहा कट करून घ्यायची आहे, इथे बरोबर व्यवस्थित नॉड लावून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लेस लावायची आहे, व्यवस्थित लावायची आहे सर्व पूर्ण गळ्याला. तुम्ही इथे आवडीनुसार तुम्ही लेस सुद्धा इथे वापरू शकता.
ह्याच्यावरून परत एकदा एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित ती पॅक होऊन जाईल. आता इकडच्या बाजूला खालून सुरुवात करायची आहे लेस लावण्यासाठी. हे पहा, इथून सुरुवात करायची आहे आपल्याला. इथे खालच्या बाजूला पाठीच्या कमरेकडच्या बाजूला सुद्धा लेस लावायची आहे. सर्वात आधी पाठीला टक्स मध्य आहे, इकडून चार इंच किंवा साडेचार इंच घ्या. हे पहा, साडेचार इंच घेतलेला आहे. इकडच्या बाजूने सुद्धा मी साडेचार इंच घेतलेला आहे. हे पहा, वरती मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलं, इकडच्या सुद्धा बाजूला तेच मार्किंग करून घेतलं. आता इथे बघू शकता पाठीला टक्स देऊन झाले. आता लावायचे आहे आपल्याला खालच्या बाजूला लेस. हे पहा, इथे व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आता इथे हा मी कपडा घेतलेला आहे, बघू शकता अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीची, आणि त्रिकोण तयार करायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने हे मी करून घेतलेले आहेत.
आता हा कपडा व्यवस्थित कट करा, धागे निघणार नाहीत म्हणजे तुमचे तिथे कुठेही. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे सुई घेतलेली आहे. आता इथे काय करायचं आहे पहा, इथून सुरुवात करायची आहे, थोडंसं वरती, जास्त असं खाली पण नाही, छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या आहेत आपल्याला. अशा पद्धतीने एक प्रकारचं एक फूल तयार करायचं आहे आपल्याला लावण्यासाठी. हे पहा बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने आकार सुद्धा तिथं होऊन जातो. आता दुसरं सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने असं वरती घ्या थोडंसं. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा हे झालं. हे पहा बघू शकता इथे सर्व कापडांचे आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायचे आहेत. हे पहा आता इथे थोडंसं दोरा ओढून घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. आता इथे हा दोरा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. आता इकडच्या साईडला हे पहा अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला इथे पॅक करायचं आहे, म्हणजे तिथे धागे तुमचे दिसणार नाही. हे पहा पाठीमागच्या बाजूला असं व्यवस्थित ते पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित पॅक करायचं. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने हे तयार करून घेतलं आणि इथे एक वरच्या बाजूला एक मी बटन सुद्धा लावून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने ते व्यवस्थित इथे पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे मी बटन सुद्धा लावून घेतलेलं आहे आणि धागे असतील तर अशा पद्धतीने थोडेसे कट करून घ्यायचे आहेत. आता इथे काय करायचं आहे, इथे बरोबर मध्यभागी आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. हे पहा बरोबर इथे मध्यभागी आपल्याला ते लावून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि पूर्ण व्यवस्थित आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने चारीसुद्धा गोल आकारामध्ये व्यवस्थित आपल्याला चारीसुद्धा बाजूने हे पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम गोल आकारामध्ये ते व्यवस्थित आपल्याला पॅक करायचं आहे. म्हणजे आणि दोरा थोडासा वरती तोडा. हे पहा अशा पद्धतीने ते पॅक करून घ्या, म्हणजे जेणेकरून ते निघणार नाही. आता इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि दोरा तोडताना थोडासा वरती तोडायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने.
आता इथे आपल्याला लटकन तयार करायचे आहेत. हे पहा, इथे छोटं काढलेलं आहे मी, ह्याच्यापेक्षा आपल्याला मोठं काढायचं आहे. हे पहा, थोडंसं मोठं काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, इथून मी हे कट करून घेते. एक चौकोन छोटा, एक चौकोन मोठा, अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा ह्याला हे पहा अशा पद्धतीने बरोबर त्रिकोणी शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे हा कपडा एकसारखा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, एकसारखं तिथे दिसलं पाहिजे. धागेसुद्धा कट करून घ्या. हे पहा, इथे सुद्धा हे एकसारखं कट करून घ्या. धागे वगैरे असेल तर अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. सुंदर असे आपल्याला इथे लटकन तयार करायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आता इथे हा त्रिकोण ह्या त्रिकोणवरती ठेवून आपल्याला शिलाई करायची आहे बरोबर. इथे सुद्धा हा त्रिकोण ह्याच्यावरती ठेवून आपल्याला बरोबर इथे शिलाई करायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे लटकन तयार करायचे आहेत. बरोबर हे लटकन नॉड लटकन तयार करण्यासाठी बरोबर अशी मध्यभागी ठेवून घ्यायची आहे आणि इकडचं टोक ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि ह्या बाजूचं टोक ह्यावरती ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इकडून अशी घडी करून घ्यायची आहे. थोडंसं हे नॉट बाहेर काढून इथे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आता हे शिलाई पॅक मारून घ्यायची आहे, तेवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. आता हे पूर्ण आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे हे सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीचे आपले लटकनसुद्धा तयार होतात. हे पहा, हे पहा अशा पद्धतीने दुसरं सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
पहा बघू शकता इथे दोन्हीसुद्धा लटकन मी तयार करून घेतले अशा पद्धतीने आणि दिसायला सुद्धा असे व्यवस्थित दिसतात. हे पहा ब्लाऊज डिझाईन आपली इथे बघू शकता तयार झालेली आहे. सुंदर असे लटकन सुद्धा आपण तयार करून घेतलेले आहेत. ब्लाऊज पिसाचा इथे काट वापरलेला आहे. जर तुम्हाला डीप ठेवायचं असेल तर तेवढाच तुम्ही इथे काट वापरायचा आहे आणि त्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. आणि इथे आवडीनुसार तुम्ही बटनसुद्धा वापरू शकता. इथे बघू शकता ब्लाऊज डिझाईन व्यवस्थित तयार झालेली आहे शिलाई करून आणि जोडूनसुद्धा घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा सुंदर अशी डिझाईन दिसते. ह्याच्यावरती मी अशा पद्धतीची बाहीची डिझाईन तयार केलेली आहे. हे पहा एक इथे बटनसुद्धा लावून घेतलेला आहे. दिसायला सुद्धा साधी आहे पण दिसायला सुद्धा सुंदर अशी डिझाईन दिसते. हे पहा अशा पद्धतीने. आणि पुढच्या भागाची शिलाई मी तुम्हाला टाकलेली आहे, कशा पद्धतीने आपल्याला तो शिलाई करायचा आहे ते सुद्धा व्यवस्थित सांगितलेलं आहे. हे पहा इथे बघू शकता अशा पद्धतीने हे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन नक्की शिलाई करून बघायची आहे. दिसायला सुंदर अशी दिसते काठपदर साडीवरती. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.